हे बघा डांबरच नाही, बघा हे डांबरच नाही. आपलं म्हणणं डांबर टाकाय पाहिजे ना, आपलं काय कोण नाही ठेकेदार म्हणणं डांबरच टाकाय पाहिजे, आलं पण लागत नाही. आपलं म्हणणं डांबरच नाही, त्यामुळे हे
च्या खाली डांबर टाकलेला नाही, तशीच खडी आथरलेली आहे.
रस्त्याचं काम बोगस चालू आहे असं तुम्हाला म्हणायचंय का?
म्हणायचं 100% म्हणायचं.
याच्या संदर्भात तुम्ही अजून कुणाकडे तक्रार केलेली आहे का?
नाही केली. आज दिसलं म्हणून इथं लोक जमली, त्यांच्यातही बी त्यांचं पटलं मला, त्यांच्यात सहभागी झालो मी आणि वस्तुस्थिती दिसते आपल्याला.
बरं, आता या रस्त्याच्या एस्टिमेटची आम्हाला माहिती सांगा.
सांगतो ना, 40 किलोमीटरचं काम आहे टोटल.
हां
25 किलोमीटरमध्ये 25 किलोमीटर हा MPM, MPM म्हणतो ना आपण, MPM त्याच्यावर BM आहे.
हां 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 हां
हा दर आहे ना, याच्यावर पुन्हा मशीन अजून एक 2 सेंटीमीटर 2 इंचाचा BMचा लेअर आहे आणि त्याच्यावर पुन्हा कार्पेट आहे.
BM, त्याच्यावर पुन्हा कार 3 नाही ते
3 लेअर येणार त्याच्यावर. खाली डांबर नाही टाकायचं. टॅकोट असतो तो 0.2चा असतो, 2 ग्रॅम स्क्वेअर मीटरला कमी असतो तो.
हां
आणि याच्यावर हे आता खडी टाकली मोठी, मग याच्यावर जास्त डांबर असतो.
हां. बरं, आता हे इथं उकरलं, हे जरा तुम्ही पहा.
साहेब डांबर कंचे सांगा.
200 पण पाहिजे ते नाही बघा पाण्याचं लावलं ना.
नाही नाही, हे कसं माती किती पडलेली आहे ना त्याच्यावर, माती किती पडलेली.
नाही नाही, म्हणजे मातीव डांबर टाकायचं का?
इथं डांबर टाकलंय का?
हे फक्त खाली हे करण्यासाठी, बॉन्डिंगसाठी. पण जे खरं डांबर असतं ना, वरून टाकल्यानंतर ते झिरपत जातं खाली आणि मग बॉन्डिंग होते.
2 mm मारत नाही साहेब, वरचं कधी मारणार आहे?
नाही, वरून
असं
खालचं 2 मारत नाही, खालचं 2 mm मारत नाही.
बॉन्डिंग व्हायसाठी पण खावर हे पाहिजे ना, जास्त पडल्याशिवाय काढायचं
मी काय म्हणतो, तुमचा जे नियमात आहे तेच करा. आमचा
नियमाप्रमाणे करणार,
2 mm आमचं म्हणणं काय आहे?
कोणावर इथं
ह्या कागदाप्रमाणे करणार.
बोल ना,
मी सकाळी इकडं कार्यक्रमाच्या निमित्तानं खामगावला गेलो होतो.
हो.
खामगावून येत असता असता रस्त्याने येता येता मी गाडीतून चाललो होतो आणि या बाजूचं काम चालू होतं. तुमचा जो डांबर मारणारा होता तो जारी अशी फक्त फिरवत होता, काही ठिकाणी ते पडत नव्हतं, काही ठिकाणी पडत होतं. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ते साधारण फिरवत होते, कुठे ह्या मध्यभागी डांबर पडत नव्हतं, ह्या बाजूने आणि त्या बाजूला डांबर होतं, मध्यंतरी काय डांबर पडले जात नव्हतं.
नाही.
हे प्रत्यक्षात मी स्वतः पाहिलं. त्याच्यानंतर मी जुन्नरला गेलो, अध्यक्षांना फोन केला, असा असा प्रकार आहे, या रस्त्याच्या दोन कडेला डांबर मारतात आणि मध्ये थोडं ते झारीवाले कमी मारित होते.
ठीक आहे, ठीक आहे, मी ते बघून घेतो, मी स्वतः वाच ठेवतो.
त्याच्यामुळं आम्ही त्यांना बोलवलं. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर 400-500 लोक इथं जमली. आम्ही तुम्हाला फोन केला. त्यानंतर लोकांच्या इथं बऱ्याच चर्चा झाल्या. पण आमची अशी एक इच्छा आहे का आदिवासी भागातलं रस्त्याचं काम करीत असताना
याच्यानंतर शक्यतो तक्रारीला वाव देणार नाही.
तक्रारीला वाव देऊ नका आणि काम ज्या एस्टिमेट प्रमाणे आहे त्याप्रमाणे व्हावं.
तक्रारीला वाव देणार आणि जरी एस्टिमेट प्रमाणेच होणार, 100% होणार.
त्याप्रमाणे व्हावं.
आणि आमची एक दुसरी तक्रार आहे, आमचे चिरंजीव डॉक्टरांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत, तर त्यांनी आमच्या आंबोली याचं रस्त्याचं काम केलं, बोथाडे इंगळून रस्त्याचं, त्यामध्ये अनेक दुरुस्त आहेत, त्यांनी ते कबूल केलं होतं.
जिव्हाळ्याचा विषय, जिव्हाळ्याचा विषय, कॉन्ट्रॅक्टर तो वेगळा विषय,
कुलकर्णी आहेत तिकडं आपले, ते म्हणले आम्ही परत करून घेऊ, त्यावेळेला सांगू.
त्याची पण दखल घेऊ.
हा, त्याची पण दखल ऑफिसच्या वतीने दखल घ्या.
ऑफिसच्या वतीने मी सांगतो, तुमच्या जेवढ्या सूचना आहेत ना, ठीक आहे. आता तुम्ही म्हणताय ना, मी स्वतः लक्ष देतो, डे टू डे फोटो काढतो, डे टू डे त्याप्रमाणे एक माणूस बी थांबून येत. ठीक आहे, एवढा हे लेअर होईपर्यंत तुमच्या सूचना आज सांगितल्या तुम्हाला.
हो,
आणि कोणी जरी मला फोन करून सांगितले की असं अशी अडचण आहे, तर मी स्वतः ते रिपेअर नाही केली तर मग मला हे काम गुणवत्तेचं होईल, मी तुम्हाला वचन देतो.
बर.
हा, वा वा वा,
बस, मी स्वतः
बस, thank you.
thank you.
लक्ष घालतो.
ठिकाणी आयुक्त आभार मानतो का निश्चितपणे हा रस्ता इथं खऱ्या अर्थानं खडी डांबर टाकला नव्हता आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आले. मळेकर राव साहेब स्वतः आले आणि त्यांनी सांगितलं आमची चूक झाली, हा डांबर राहिला इथून टाकायला, आम्ही इथून पुढे टाकून घेऊ, इथून पुढे काय बदल होणार नाही. आम्हाला आता PWच्या अधिकाऱ्यांनी शब्द दिलाय का तुम्ही आता हे जे आंदोलन झालंय ते 500 लोक होती आणि त्यांना हे प्रत्यक्ष आम्ही दाखवलंय, तुम्ही हे सगळं शूट केलंय, इथं कुठेही अजिबातही असा डांबर नाही. आणि ते मळेकर राव साहेबांनी कबूल केले का आता डांबर टाकला, इथून पुढे आम्ही डांबर टाकू, आमचं काही म्हणणं नाही.
तुमच्यावर कुणाचा राजकीय दबाव आहे का या आंदोलन मागे घेण्याबाबत?
नाही, अजिबात तसं काही नाही. आम्ही राजकीय दबावाचा इथे नाही अमोल भाऊ. विषय कसा आहे का आमचा म्हणणं आहे का बा हा रस्ता चांगला व्हावा, तुम्हाला यायचे आम्हाला जायचे. मळेकर राव साहेबांनी आणि शेवाळे साहेबांनी सांगितलं का आता हे आम्ही इथून पुढे सुधारून घेऊ, जरी आता इथं टाकलं नाही तर आता इथे कुठेच डांबर येत नाही, हे त्यांनी मान्य केलं राव साहेबांनी. आम्ही काय कोणा आरोप करत नाही. एक सुद्धा कंद इथं डांबराचा नाहीये आणि हे डांबर टाकणार आहेत, तुम्ही त्याला सांगणार मीडिया, तर हा डांबर त्यांनी टाकून घ्यावा, रस्ता चांगला करावा अशी आमची विनंती आहे. तुम्ही आयनुच्या या ठिकाणी आल्याबद्दल अमोल भाऊ तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आम्हाला रोज या रस्त्यावर जायचं, त्याच्यामुळे हा रस्ता चांगला व्हावा. इथं काय कुठल्या पक्षाचं आंदोलन नाही. या भागातल्या कार्यकर्त्यांनी मला फोन केलं आणि मला म्हणलं अध्यक्ष तुम्ही जिल्हा परिषद तुम्हाला निवडून दिलं आम्ही, तुम्ही झोपलेत का? नुसती खडी टाकी सुटले, डांबर टाकत नाही. नाही सरपंच आले, सदस्य आले, सगळे कार्यकर्ते सगळे गप्पा गप्पा जमा झाले आणि ते आम्ही तिथं उकरून पाहिलं आम्ही खोऱ्यांना, तर डांबर टाकलेला नव्हता. आणि मग इथं मळेकर राव साहेब आले आणि मळेकर राव साहेबांनी कबूल केले का डांबर टाकला नाही, ठेकेदारांना मी सूचना देतो, पत्र काढतो आणि जरी इथून तो डांबर नाही टाकला त्यांची कारवाई करू, त्यांची बिलं थांबू. पण ते आता करून देणार आहेत. मळेकर राव साहेबांनी झालेली चूक त्यांनी मान्य केलेली आहे. विषय संपला, त्यांनी रस्ता चांगला करा एवढंच म्हणणं. धन्यवाद.